श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, जयतु जयतु हिंदुराष्ट्रम या यूट्यूब चॅनलवर आपण ऐकत आहात दत्त जयंती निमित्त ही खास दत्त साधना. या सिरियलमध्ये आपण पाहूया दत्त जयंतीच्या निमित्ताने दत्तात्रयांची अधिकाधिक माहिती. दत्त जयंती ही हिंदू पंचांगात असलेल्या मार्गशीर्ष पौर्णिमा या तिथीला साजरी केली जाते. हा दिवस म्हणजे भगवान दत्तात्रेय यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. देशभरातील आणि विशेषतः महाराष्ट्रात हिंदू दिनदर्शिकेनुसार मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी हा उत्सव साजरा करतात. दत्तात्रयांनी दीनदलितांची सेवा करण्याचे आणि समाजातील दुःख व अज्ञान दूर करण्याचे कार्य सुरू ठेवले. त्यांच्या पश्चात श्रीपाद श्रीवल्लभ, श्री नरसिंह सरस्वती आणि वासुदेवानंद सरस्वती हे त्यांचे अवतार मानण्यात येतात. दत्तांची स्थाने प्रयाग येथे आणि महाराष्ट्रात औदुंबर, गाणगापूर, माहूर, नरसिंहवाडी, कुरवपूर, कर्दळीवन या ठिकाणी आहेत. श्री दत्तात्रयांच्या कार्यावर लिहिलेला गुरुचरित्र हा प्रसिद्ध ग्रंथ भक्तिभावाने घरोघरी वाचला जातो. दत्तात्रय किंवा श्री दत्त हे अत्री ऋषी आणि माता अनुसुया यांचे पुत्र आहेत. 3 तोंडे, 6 हात, 2 पाय, चतुर्वेद दर्शक, 4 श्वान आणि जवळ कामधेनू म्हणजेच गोमाता असे स्वरूप असलेले हे दत्तात्रय ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे एकत्रित स्वरूप आहे असे मानतात. दत्तात्रय हे हिंदू धर्मातील पहिले गुरु समजले जातात. हिंदू धर्माचा प्रसार करण्याच्या उद्देशाने दत्तात्रयांनी भारत भ्रमण केले. ठिकठिकाणी त्यांची स्थाने निर्माण करून आपली परंपरा चालू ठेवली. महाभारताच्या अनुशासन पर्वात देखील दत्तजन्माचा उल्लेख आढळतो. भगवान दत्तात्रय यांच्याशी संबंधित दत्त संप्रदायाचा महत्त्वाचा ग्रंथ म्हणजेच श्री गुरुचरित्र होय. दत्त जयंतीपूर्वी 7 दिवस दत्तभक्त पुरुष या गुरुचरित्र ग्रंथाचे काटेकोर नियम पाळून वाचन करतात आणि दत्त जयंतीला या वाचनाचे पारणे करतात. दत्त जयंतीच्या दिवशी दत्तांच्या देवळात भजन कीर्तन होते. संध्याकाळच्या वेळी दत्तांचा जन्म झाला, त्यामुळे त्यावेळी दत्तात्रयाच्या जन्माचे कीर्तन असते. देवळावर रोषणाई केली जाते. पालखीतून भगवान दत्तात्रय यांची मिरवणूक निघते. भारताच्या विविध प्रांतात या उत्सवाचे आयोजन एक आठवडाभरही केले जाते. या उत्सवात संगीत तथा विविध क्षेत्रातील विविध कलाकार येऊन आपली कला सादर करतात. अशा कार्यक्रमांचे विशेष आयोजनही केले जाते. केवळ शहरातच नव्हे तर लहान लहान गावातही हा दत्त जयंतीचा उत्सव मोठ्या थाटामाटात संपन्न होतो. आलेल्या दत्तभक्तांसाठी अन्नदान आणि प्रसादाचीही व्यवस्था केली जाते.
श्री गुरुदेव दत्त! बंधू भगिनींनो, दत्त जयंतीनिमित्त सुरू असलेल्या दत्त साधनेच्या या शृंखलेमध्ये अवश्य सहभागी व्हा. चला तर पुन्हा भेटूया दत्त जयंतीच्या दत्त साधनेच्या पुढील व्हिडिओमध्ये. श्री गुरुदेव दत्त!